हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी 888. आणि घेऊन आले मी आज छानशी एक रीडिंग तुमच्यासाठी. येणाऱ्या 15 दिवसात श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल करतायत बघूया. श्रीकृष्णांचा खूप स्ट्रॉंग असा मेसेज होता, तुमच्या आयुष्यात काय shriganesh आंचं आगमन होतेच आणि येणाऱ्या 15 दिवसात अजून काय काय खूप असं भव्य दिव्य अशी रोषणाई आणि छान छान असं खूप आल्हाददायक आणि उत्साहवर्धक असं वातावरण आहे, प्रफुल्लित वातावरण आहे. आणि ह्या वातावरणात असे कोणते आश्चर्यकारक बदल श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात करतायत बघूया. Thank you, thank you so much Krishna. बघूया येणाऱ्या 15 दिवसात कोणते आश्चर्यकारक बदल तुमच्या आयुष्यात करतायत Krishna. Thank you so much. Mahadev, Jai Shrikrishna. Knight of Pentacles. येणाऱ्या 15 दिवसात श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल करतायत? डेव्हिल. येणाऱ्या 15 दिवसात कोणते आश्चर्यकारक, मी कार्ड्स काढते आणि क्लिअर करते. येणाऱ्या 15 दिवसात कोणते आश्चर्यकारक बदल श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात करतायत? Thank you so much Krishna, thank you. आणि या येणाऱ्या 15 दिवसात आश्चर्यकारक बदल जे कृष्णा करतायत ते खूप म्हणजे खूप मेजर हा मेसेज होता आणि म्हणूनच हे असे कार्ड्स निघालेले आहेत. नाईट ऑफ पेंटिकल्स एक अशी ऊर्जा तुमच्यामध्ये आहे किंवा असा एक उत्साह तुमच्यामध्ये होता, काम करण्याची जिद्द होती, कष्टाची तयारी, हे सगळं तुम्ही करत होता. पण जे कष्ट तुम्ही करताय आणि जे बेनिफिट्स तुम्हाला हवे आहेत ते बेनिफिट्स तुमच्यापर्यंत पोहोचत नव्हते, तुम्हाला ते मिळत नव्हतं, तुमच्या कष्टाचं चीज होत नव्हतं. जो मोबदला, ज्या कष्टाचं फळ तुम्हाला जसं पाहिजे ते तुम्हाला मिळत नव्हतं. तुम्ही अति कष्ट करत होता, राबत होता, मदत करत होता लोकांना, सगळ्या गोष्टी होत होत्या, पण तुम्हाला जे पाहिजे आहे, तुम्हाला जे अपेक्षित जे आहे ते फळ तुम्हाला मिळत नव्हतं किंवा तुम्ही जे मागताय, जे मॅनिफेस्ट करताय ते तुमच्याकडे येत नव्हतं. तुम्ही वाट बघत होता, तुम्ही वाट बघताय. बरेच फायनान्शियल प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात आलेले आहेत, फायनान्शियल प्रॉब्लेम आले, ब्लॉकेजेस तुमच्या आयुष्यात निर्माण झालेत. हा पास्ट एक अशी जर्नी तुम्ही आत्ता अनुभवली आहे की ज्यामध्ये खूप तुटलाय, तुम्ही खूप तुटले गेलेले आहात, खूप विस्कटल्यासारखी एनर्जी खूप झालेली आहे इथं. म्हणजे पूर्ण म्हणजे हेल्थचे प्रॉब्लेम्सही झाले, आणि फायनान्शियली प्रॉब्लेमही झाले. बाकी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला आवडीच्या आहेत किंवा तुम्हाला आवडतायत किंवा त्या गोष्टी तुम्हाला अट्रॅक्ट करतायत, तुम्हाला त्या आवडत होत्या, त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापासून हिरावून घेतल्या गेल्या. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात झाल्या. तर पुन्हा एकदा श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात एक आश्चर्यकारक बदल या 15 दिवसात करतायत. जे जे तुमच्यापासून हिरावून घेतलं किंवा ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघत होता, जे मॅनिफेस्ट तुम्ही करताय श्रीकृष्णांकडून, जे तुम्ही मागताय, जे बाप्पांकडून मागताय, ते पुन्हा एकदा तुम्हाला दिलं जाते. आणि का घेतलं जात होतं किंवा का, तर ही डेव्हिलची एनर्जी मला अजिबात आवडत नाही. <laughs> Thank you, thank you Krishna. He energy का, ही एनर्जी म्हणजे कुठलीही काहीही करताना तुमच्यात असा अतिउत्साह, कष्ट करण्याची तयारी, जिद्द, हे सगळं तुमच्या मनामध्ये आहे, तुमच्यात ती तयारी आहे. पण असा आळस, आपण म्हणतो ना, आळस आहे, जकडून ठेवल्यासारखं वाटते. आणि एखादं काम अगदी उत्साहाने आपण उठतोय, नाही मी आता हे काम करणारच आहे, आणि अचानकपणे आपल्याला आळस भरल्यासारखं होते, निरुत्साह होतं. अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात झाल्या. तुम्हाला पुढं काम करण्यापासून काम करायला पुढं जाण्याची इच्छा होत नव्हती किंवा ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मर्जीविरुद्ध किंवा तुम्हाला काही गोष्टी करायला लागत होत्या, नको त्या असं म्हणजे अशी काही कामं होती जी तुम्हाला करायची इच्छा नव्हती, तुमच्या मनाविरुद्ध तुम्हाला ते करायला लागत होती किंवा तुम्हाला ब्लॉकेजेस इतके तुमच्या आयुष्यात ब्लॉकेजेस आले, जे ब्लॉकेजेस तुम्हाला ते तोडताही येत नव्हते, त्यातनं सुटता येत नव्हतं बाजूला, त्यातनं मार्ग दिसत नव्हता. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात झाल्या, कारण एक कर्माची सायकल सुरू होती. ही डेव्हिलची एनर्जी होती, ही तुमच्यावर एक असं सावट होतं डेव्हिलचं आणि एक असं जाळं तुमच्यावर होतं की ते त्यानं तुम्हाला जखडून ठेवलं होतं. तुमच्या प्रगतीच्या ते आड येत होतं, तुमच्या सुखाच्या आड येत होतं, तुमच्या कर्माच्या आड येत होतं ते, आणि तुम्हाला ते काही करू देत नव्हतं. आणि ही अशी ऊर्जा होती, तुम्हाला त्यांनी जखडून ठेवलं होतं. तुमच्या नात्यांमध्ये ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमच्या नात्यांमध्येही खूप परिणाम झालाय, तुमच्या रिलेशनवर खूप परिणाम झालाय, गैरसमज झालेत, नाती तुटलीत, खूप जवळची माणसं, प्रेमाची माणसं तुमच्यापासून दुरावली गेलेली आहेत. हा पिरियड असाच असतो, ही डेव्हिलची एनर्जी अशीच असते, जिथं घाव घातला जातो, तिथं घाव घातला जातो, तोडलं जातं आणि एकमेकांपासून तोडलं जातं, वेगळं केलं जातं. ही सगळी अशी एनर्जी असते. तर अशा एनर्जीमध्ये सुद्धा तुम्ही श्रीकृष्णांवरचा विश्वास सोडलेला नाही आहे, परमेश्वरचा विश्वास सोडला नाही आहे, बाप्पांवरचा विश्वास सोडलेला नाही आहे. तुम्ही स्वतःवर प्रेम केलं, विश्वास ठेवला. जी परिस्थिती, जे ब्लॉकेजेस समोर होते त्या सगळ्यातून तुम्ही बाहेर पडून धैर्यानं तुम्ही सामोरे गेला त्या संकटांना, त्या चॅलेंजेसना तुम्ही सामोरं गेला आणि म्हणूनच असे एक असा आश्चर्यकारक बदल तुमच्या आयुष्यात घेऊन येत आहे. जे मॅनिफेस्ट तुम्ही केलं होतं, जे मागितलं होतं परमेश्वराकडून की तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला का मिळत नाही आहे, काय अशी कोणती गोष्ट आहे, असं काय चुकतंय तुमच्याकडून किंवा माझ्याकडून असं काय चुकतंय कृष्णा, काय universe माझं चुकतंय जे मला ह्या सगळ्या ह्याच्यापासून बाजूला केलं जातंय किंवा मला मार्गदर्शन करा, असंही तुम्ही श्रीकृष्णांकडून मागितले. ते हे याचं आहे, दोन्हीही कार्ड येलो कलर आहे, तर न्यू जर्नी आहे आता तुमची, न्यू बिगिनिंग आहे. ही डेव्हिलची एनर्जी तुमच्यापासून बाजूला जाते आणि तुम्ही तुमच्या एनर्जीत पुन्हा येता. एक असं एक फळ, असं एक प्रफुल्लित ऊर्जा तुमची बाहेर येते, उत्साह पुन्हा जो हरवलेला उत्साह आहे तो उत्साह अगदी द्विगुणित होऊन बाहेर येतोय. आणि जे तुम्ही मॅनिफेस्ट केलेलं होतं, जे मागितलेलं होतं श्रीकृष्णांकडून, ते पुन्हा एकदा ते तुम्हाला देतायत. ज्या आता हेच आश्चर्यकारक बदल ह्या 15 दिवसात तुम्हाला समोर येतील, घडतील, तुम्हाला तुमच्या लक्षात येतील की ह्या 15 दिवसांमध्ये जी जी कामं रखडलेली आहेत किंवा जी जी कामं तुम्ही हातात घेतलीत पण ती पूर्ण होत नव्हती, अर्धवट राहत होती, की तुम्हाला त्या कर्माचं फळ मिळत नव्हतं, तर येणाऱ्या 15 दिवसात असे आश्चर्यकारक बदल घडतील जी कामं तुम्हाला अवघड वाटत होती किंवा ही होणारच नाहीत असं मनामध्ये एक हे होतं, तर ती कामं चुटकीसरशी तुमची होऊन जातील असा श्रीकृष्णांचा मेसेज आहे. हेच आश्चर्यकारक बदल तुम्हाला 15 दिवसात नक्कीच मला ज्यांच्याशी रिडिंग रेझोनेट होईल किंवा हे चेंजेस जे जे अनुभवतील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायचं आहे किंवा मला पर्सनल मेसेज करून सांगितला तरी सुद्धा चालेल. Thank you, thank you so much Krishna. आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आहे. आपले हे मेसेजेस, हे व्हिडिओज खूप लोकांपर्यंत शेअरही करायचे आहेत, कारण त्यांनाही त्यांचा एक मार्ग मिळेल. Thank you so much. तर आता ह्या अशा मार्गावर तुम्ही पुढे जाताय, सगळे ब्लॉकेजेस दूर करतायत कृष्णा आणि हे आश्चर्यकारक बदल तुम्हाला असं एक प्रोटेक्शन दिलेलं आहे श्रीकृष्णांनी की आता जो मार्ग आहे तो श्रीकृष्ण स्वतः तुमच्यासाठी तो मार्ग त्यांनी बनवलेला आहे आणि त्या मार्गावरचे पूर्ण सगळे ब्लॉकेजेस काढून टाकलेले आहेत, डेव्हिलच्या एनर्जीमधून बाहेर येत आहे. एक खूप मोठी टॉवर मुवमेंट तुमच्या आयुष्यात आली, तुम्हाला तोडलं गेलं. ह्या एनर्जीमध्ये खरंच जी सोल अशी धीरानं आणि अशी भक्कमपणे उभी राहते ना, त्याच्या पाठीमागं श्रीकृष्ण असतात, त्याच्याबरोबर परमेश्वर असतात, शिवशक्तींचा आशीर्वाद असतो आणि तोच आशीर्वाद तुमच्या बरोबर आहे. ही सोल अशी एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये सुद्धा भक्कमपणे उभी राहिलेली आहे, घट्ट पाय रोवून उभी राहिलेली आहे ती, कारण ती बॅलन्स आहे. तर ही सोल तुम्ही आहात, तुमची ही एनर्जी आहे. या अशा एनर्जीमध्ये सुद्धा तुम्ही परमेश्वरावरचा विश्वास सोडला नाही. आणि हा जो वॉन्ट्स ज्यांनी धरलेला आहे, थ्री ऑफ वॉन्ट्स आहे, हे वॉन्ट्स जो यांनी पकडलेला आहे म्हणजे तुम्हीच जो हातात असा वॉन्ट्स पकडलेला आहे तो तो आधार म्हणजे श्रीकृष्ण आहेत आणि तो आधार म्हणजे परमेश्वर आहे आणि हा आधार तुम्हाला त्यांनी दिलाय आणि तो दिलेला आधार आणि त्याच विश्वासावर तुम्ही पुढे आलाय म्हणूनच तुम्हाला त्या एनर्जीतून बाहेर काढताय आणि किंग ऑफ कप्स किंगच्या भूमिकेत तुम्हाला आणतायत. कारण हे आश्चर्यकारक बदल या 15 दिवसात जे आश्चर्यकारक बदल घडतायत ते म्हणजे हेच आहेत. हा कप, ही एनर्जी, हे सिंहासन, तुमची प्रतिष्ठा, मान सन्मान हे सगळं तुम्हाला दिलं जाते. जी पोझिशन तुम्हाला हवी होती, तुमच्या कष्टाचं, तुमच्या कर्माचं जे फळ तुम्हाला हवं होतं, जे तुम्ही परमेश्वराकडून मॅनिफेस्ट केलेलं होतं, मागितलेलं होतं, कुठंतरी अडथळे येत होते, तुमच्या नात्यामध्ये अडथळे येत होते, तुमच्या वैवाहिक आयुष्यात पूर्ण गैरसमज झाले, नाती तुटण्यापर्यंत पूर्ण हे झालेलं आहे. ही एनर्जी मी खूप हे करते. तर ह्या सगळ्या ह्याच्यामधले तुमच्या नात्यांमधले गैरसमज दूर होत आहेत. प्रत्येक पाऊल नेहमी पाऊल उचलताना आपण असं खूप विचार करून आणि खूप असं आहे ना पाऊल उचलत असतो. तर ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवलाय, तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला हा विश्वास स्वतःवर होता की तुम्ही चुकीचे नाही आहात किंवा तुम्ही कुठलंही कर्म चुकीचं केलेलं नाही आहे, वाईट केलेलं नाही आहे. तुमचं जे कर्म तुम्ही करताय त्या कर्माचा हेतू तुमचा खूप शुद्ध आणि प्रामाणिक आहे आणि त्यामुळेच पुन्हा एकदा तुमची नाती ही प्रफुल्लित होत आहेत. रियुनियन सुद्धा आहे. ज्या ज्या नात्यांमध्ये खरंच ज्या सोल अशा होत्या ज्या खरंच त्यांच्या राहण्यामुळं तुमचं आयुष्य कुठंतरी विस्कटलं गेलं असतं त्यांच्या राहण्यामुळं. तर ज्यांना म्हणजे नक्कीच मी इथं हेही सांगेन, ज्यांचा ब्रेकअप झालेला असेल किंवा एखादी सोल अशी आहे, बऱ्याच वेळा असं असतं की आपण खूप चांगले असतो आणि चांगल्या मनाने तुम्ही एखाद्यावर विश्वास ठेवता आणि ती चीट करून ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जाते, असं काही एनर्जी सुद्धा मला इथंही होते. तर हे एनर्जी ते तुमच्यासाठी चांगली नव्हती किंवा तुमच्या प्रगतीच्या आड येणारी अशी एनर्जी आणि अशी सोल होती. तर त्यामध्ये जखडलं न जाता तुम्हाला त्या सगळ्या ह्याच्यामधून बाहेर काढून पुढं घेऊन जात आहेत. ते तुमच्या प्रगतीमध्ये ब्लॉकेजेस निर्माण करणारी सोल होती आणि हेच श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल करतायत की तुम्हाला एका जखडलेल्या ह्याच्यातून बाहेर काढतायत. एक साखळदंड जो बांधलेला होता, ही अशी जी एनर्जी होती तिला धुडकडून सगळं फेकून देतायत आणि तुम्हाला मोकळं करतायत, स्वतंत्र करतायत तुम्हाला. कारण ही स्वतंत्र ही अशी एनर्जी आहे ना जी तुम्हाला तुमच्याशी जोडली जाईल. आणि हे असेच आश्चर्यकारक बदल आहेत. हा कप आणि ही एनर्जी आणि हे स्थान हे जे तुमच्यासाठीच आहे, ज्या स्थानाचं तुम्ही परमेश्वराकडून हे मागितलं होतं, तुम्ही मॅनिफेस्ट केलेलं होतं, म्हणूनच ते तुमच्या आयुष्यात येते. Thank you, thank you so much. कारण बॅलन्स होत आहे. ह्या एनर्जीमध्ये कुणीही बॅलन्स असूच शकत नाही ह्या एनर्जीमध्ये, पण तुम्ही परमेश्वरावरचा विश्वास सोडला नाही. ह्या एनर्जीमध्ये सुद्धा परमेश्वरावरचा विश्वास सोडला नाही. भक्कमपणे अगदी पाय रोवून घट्ट पाय रोवून तुम्ही उभे राहिला, संकटांशी जे समोर येईल त्याच्याशी झुंजत त्याला तोंड देत, अगदी म्हणजे संकटांनाही घाबरून परत परत जावं इतकी स्ट्रेंथ आहे तुमच्यात, इतकी पॉवरफुल ऊर्जा तुमच्यात आहे. आणि त्या संकट सुद्धा तुम्हाला घाबरून आणि तुमच्या समोर असे हात टेकून पळून गेलेले आहेत. इतकी पॉवरफुल ऊर्जा मला इथं कनेक्ट होते नक्की, कारण तुम्ही बॅलन्स आहात आणि बॅलन्स असल्याशिवाय ही एवढी पॉवरफुल ऊर्जा कनेक्ट होत नाही. आता तुम्हाला माहित आहे, तुम्ही इथपर्यंत येताना तुम्हाला काय काय आयुष्यात किती स्ट्रगल करावा लागला, किती संकटांना तोंड द्यावं लागलं, किती लोकांना तोंड द्यावं लागलं, काय काय फेजेस तुमच्या आयुष्यात आल्या, किती त्रास झाला, हे सगळं करून तुम्ही इथपर्यंत आलाय. त्यामुळे आता बॅलन्स आहात तुम्ही. तुम्हाला माहित आहे प्रॅक्टिकली कसं वागायचं, इमोशनली कसं वागायचं आणि काय निर्णय कुठल्या ह्याच्यामध्ये कोणता निर्णय तुम्हाला घेतला पाहिजे हे तुम्हाला माहित आहे. गिल्ट आहे मनात, कुठलंही गिल्ट तुम्ही आता ठेवत नाही आहात, हे सुद्धा तुम्हाला श्रीकृष्ण सांगतात. हे आश्चर्यकारक बदल तुमच्या आयुष्यात घडत आहे की मनात एक कुठंतरी गिल्ट होतं की आपण काय करतोय किंवा आपला कुठला एखादा निर्णय चुकतोय का, ह्या आपण ज्या मार्गावर आहोत तो मार्ग चुकीचा आहे का किंवा काय, एखाद्या मनात अशी शंका मनात तुमच्या येत होती, तर त्या सगळ्या गिल्टमधून तुम्हाला बाहेर काढतायत. हा अपराधीपणा, माझं काय चुकतंय तर नाही आहे, तुमचं काहीही चुकत नाही असं कृष्ण तुम्हाला सांगतायत. आणि येणाऱ्या 15 दिवसात हीच तुमची ऊर्जा जी तुम्हाला असं ह्या ऊर्जेत तुम्हाला असं वाटत होतं की हे नको आहे, हे का कशासाठी हे, पण ही डेव्हिलची ऊर्जा खूप चांगली नसते ती, पण त्या ह्याच्यात सुद्धा तुम्ही, पण ही ऊर्जा पण काय दाखवते, तुमच्यातली स्ट्रेंथ जागी करते. मी म्हणते ही ऊर्जा सुद्धा आपल्यातली स्ट्रेंथ जागी करते, एक ताकद जागी करते, शक्ती, त्याला सुद्धा आपण लढायला तयार होतो. ही ऊर्जा तुमच्यातली ती जागी झाली. तर ह्या गिल्टमधनं तुम्हाला बाहेर काढतायत, हे आश्चर्यकारक बदल आहे, ते स्वीकार करताय तुम्ही. जे झालं ते तुम्हाला या ऊर्जेत आणण्यासाठी झालं होतं, जे पास्टमध्ये झालं ते तुम्हाला ह्या किंगच्या भूमिकेमध्ये किंवा तुम्हाला तुमच्या ऊर्जेत पुन्हा आणण्यासाठी तुमची जी हरवलेली स्ट्रेंथ आहे, तुमचा जो विश्वास आहे तो कुठंतरी असा हा गिल्टपणामध्ये किंवा ह्याच्यात अपराधीपणा असं तुम्हाला वाटत होता, त्यामध्ये जी एक ऊर्जा तुमची हरवली होती, तुमच्यातली स्ट्रेंथ हरवली होती, कुठंतरी विश्वास परमेश्वरावरचा स्वतःवरचा ढळत होता, तर तो सगळा विश्वास पुन्हा एकदा तुमचं मॅनिफेस्टेशन पूर्ण होताना दिसतंय, तुम्ही जे मागितलं ते पूर्ण होताना दिसतंय. हे आश्चर्यकारक बदल येणाऱ्या 15 दिवसात तुम्हाला नक्कीच जाणवतील, कारण खूप मोठे आणि खूप पॉवरफुल ऊर्जा आहे इथं. Thank you. कारण वर्कहोलिक, मी तुम्हाला तेच इथं तेच म्हणलं तुम्हाला, खूप कष्टाळू आणि खूप प्रामाणिक आणि खूप अशी कर्तव्यदक्ष अशी सोल आहात तुम्ही, म्हणजे तुमच्या कर्तव्यामध्ये जे काही कर्म तुम्ही करताय, जे कुठलं कार्य तुम्ही करताय त्या कार्यामध्ये तुम्ही खूप मग्न होता. कोणताही ते कर्म असू दे त्यामध्ये तुम्ही खूप मग्न होता. तुमच्या फॅमिलीची जबाबदारी असू दे, जिथं काम करतात ती जबाबदारी असू दे, ऑफिशियल वर्क असू दे किंवा कुठंही, किंवा तुमच्या मुलांचं कर्तव्य असू दे, तुमचं सगळंच, नात्यांचं कर्तव्य सगळंच, त्याच्यामध्ये तुम्ही खूप असं कष्टानं आणि तुम्ही खूप प्रामाणिकपणे ते सगळं पेलता, ते सगळं घेता आणि त्याचंच हे फळ आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ मिळत नव्हतं. तुमच्यात असे कलागुण आहेत, तुमचे जे गुण आहेत ते बाहेर काढतायत. हे श्रीकृष्ण तेच सांगतायत, येणाऱ्या 15 दिवसात असे आश्चर्यकारक बदल होतील तुमच्या कष्टाचं फळ. आणि मला ही एनर्जी खूप अशी जाणवते की ब्लॉकेजेस होते तुमच्या प्रगतीमध्ये, जे ब्लॉकेजेस होते ते सगळे ब्लॉकेजेस निघून जाऊन आणि जो तुमचा पैसा येणं जे तुमच्या थांबलं होतं, जे येणं थांबलं होतं आणि देणं खूप झालं होतं, मला इथं ही एनर्जी दिसते, कारण ही डेव्हिलची एनर्जी अशीच असते. तर ते सगळे ब्लॉकेजेस दूर करतायत कृष्णा. आणि येणाऱ्या 15 दिवसात असेच आश्चर्यकारक बदल होतील की तुम्ही आता इतकं तुमच्याकडे येणार आहे की खूप भरभरून देत आहेत श्रीकृष्ण, म्हणजे तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला देत आहेत. इथं ही एनर्जी दिसते की तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला देत आहेत कृष्णा. आणि येणाऱ्या 15 दिवसात हीच एनर्जी आहे की तुम्हाला तुम्ही जे कष्ट केलेलं आहे त्या कष्टाचं फळ तुम्हाला श्रीकृष्ण देतात आणि हेच आश्चर्यकारक बदल तुमच्या आयुष्यात होतील. अगदी तुम्ही विचारही केला नसाल किंवा तुम्ही विचार सोडून दिला असेल, आता नाही चला नाही आता हे मला मिळणार नाही, माझ्याकडून गेले, हे संपलंय तर आता हे मला मिळणार नाही, तर जी गोष्ट संपल्या किंवा मला मिळणार नाही असं तुम्ही म्हणताय तीच गोष्ट खूप सहजपणे तुम्हाला दिली जाईल, असा श्रीकृष्णांचा मेसेज आहे. आणि thank you, thank you so much Krishna. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त आपण विश्वास सोडायचा नाही आहे. तुम्ही विश्वास सोडलेला नाही आहे, विश्वास ठेवला श्रीकृष्णांवर, ह्या एनर्जीवर विश्वास ठेवलाय तुम्ही, परमेश्वराच्या ऊर्जेवर विश्वास ठेवलाय, स्वतःवर विश्वास ठेवलाय, स्वतःवर प्रेम करताय, म्हणून ही एनर्जी ह्या भूमिकेमध्ये तुम्ही येताय. ही एनर्जी खूप हे असते आणि तेच खूप मोठं एक वैश्विक द्वार तुमच्यासाठी उघडलं जाते. हे आश्चर्यकारक बदल म्हणजेच हा सप्टेंबर महिना किंवा हे तुम्हाला खूप असं एनर्जेटिक असेल आणि एक नवीन खूप असे पॉवरफुल बदल तुमच्या आयुष्यात ह्याच्यामध्ये होतील. हेच आश्चर्यकारक असे बदल की तुम्हाला खूप असं एक दैवी दृष्टांत हे या ह्याच्यामध्ये तुम्हाला होईल असं मला जाणवते. आणि मी तुम्हाला इथं तेच सांगितलं, हे वैश्विक द्वार असं आहे, तुम्ही जे बोलताय, जे थॉट्स तुमचे आहेत, जे विचार तुमचे आहेत, खूप पॉवरफुल आहेत, मॅग्नेटिक आहेत आणि असे चेंजेस तुमच्या आयुष्यात आता होतील. हे आश्चर्यकारक बदल हेच सांगतायत की असे बदल तुमच्या आयुष्यात आता होतील जे तुम्हाला म्हणजे तुम्हालाही ते नवल वाटेल, असे बदल तुमच्या येणाऱ्या 15 दिवसात कृष्णा तुमच्या आयुष्यात करतायत. आणि thank you so much Krishna. Magic manifesting, तुम्ही जे इथं दोन हे मिरॅकल्सचं दोन हे आहेत, कार्ड आहेत. मॅजिक होतं, एक मॅनिफेस्ट होतं. जे ड्रीम्स तुम्ही बघितलेलं होतं, जे स्वप्न तुम्ही बघितलेलं होतं, एक हॅपी फॅमिलीचं स्वप्न तुम्ही बघितलेलं होतं, ज्या मटेरियलिस्टिक गोष्टी आहेत किंवा सगळ्यांकडे आहे पण माझ्याकडं नाही, असं ते खूप द्विगुणित होऊन तुम्हाला ते देत आहेत, श्रीकृष्ण तुम्हाला देत आहेत. असं हे आश्चर्यकारक बदल जे तुम्ही बघितलेलं होतं, जे तुमचं गोल होता, जे ध्येय तुमचं होतं, जे तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी सुद्धा जे मेसेजेस तुम्हाला 15 दिवसात मिळतील. आणि जे स्वप्न तुम्ही बघितली आहेत, ज्या स्वप्नात तुम्ही एक स्वप्नाचं जग तुम्ही उभं केलेलं होतं ते रियालिटीमध्ये येईल, त्याचा एक शुभारंभ होते या 15 दिवसात, असं इथं हा मेसेज आहे आणि हेच मॅनिफेस्ट होते. आणि खूप छान असा खूप गोड मेसेज आहे. Thank you so much. आणि व्हॉइस ऑफ ट्रूथ, तुम्ही खूप स्टँड असं स्ट्रॉंगली स्टँड घेताय तुमचा स्वतःचा तुमचा जो आवाज आहे किंवा तुमचं जे पर्पज आहे, तुमचं ध्येय आहे, तुम्हाला जे करायचं आहे त्याच्याबद्दलचा जो आतापर्यंत स्वतःला असं एक आवाज तुम्ही बंद करून ठेवला होता किंवा तुम्हाला भीती वाटत असेल किंवा तुम्हाला बाहेर कोण काय म्हणेल, लोक काय म्हणतील किंवा ह्या सगळ्या गोष्टींची एक भीती मनामध्ये असेल, एक मनावर असं एक बर्डन तुमच्या तयार होतं, तर ते बर्डन काढून टाकताय. आणि हेच आश्चर्यकारक बदल श्रीकृष्ण करतायत येणाऱ्या 15 दिवसात, की एक बर्डन काढून टाकतायत. तुमचा जो आवाज आहे तो असा हे brahmand मध्ये असा सगळा हे होईल असा इथं मेसेज आहे. तुम्ही जो तुमचे जे विचार आहे, तुमची जी वाणी आहे ती खूप शुद्ध आहे आणि खूप सत्याची अशी आहे. असं precaution and speak your truth. तुम्हाला खूप प्रोटेक्ट केलं जाते. तुम्ही जे बोलताय, तुमचा जो आवाज आहे, तुमचे जे विचार आहेत त्या थॉट्सला आणि तुम्हाला प्रोटेक्शन खूप पॉवरफुल असं प्रोटेक्शन दिलं जातं इथं. आणि हेच आश्चर्यकारक असे बदल आहेत जे तुम्हाला म्हणजे जे तुम्हाला थांबवलं होतं, ह्या एनर्जीमध्ये जे थांबवलं होतं ते सगळं काढून टाकून तुम्हाला ह्या एनर्जीमध्ये घेऊन येत आहे. ते का अशा तेज तुमच्यामधलं बाहेर येते. आणि हेच आश्चर्यकारक बदल या 15 दिवसात तुमच्या आयुष्यात घडतायत हे श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत. तुमच्यातला गिल्ट निघून जातोय आणि सगळं तुम्ही स्वीकारली, तुम्ही जी परिस्थिती पास्टमध्ये होती ती स्वीकारली, खंबीरपणे उभं राहिला, बॅलन्स झालाय आणि परमेश्वरावरचा विश्वास ढळू दिलेला नाही आहे. म्हणूनच जे जे पॉवरफुल ऊर्जा आहे, जे तुमच्याकडे येणारा अबंडन्स आहे, जो तो सगळं जे थांबलं होतं तो एक रस्ता असा एखादा हे आहे तुमच्याकडे येणारा असं प्रवाह आहे आणि तो अडवला जात होता, तर त्या प्रवाहामधले जे ब्लॉकेजेस आहेत ते श्रीकृष्ण हटवतायत आणि तो प्रवाह तो तुमच्याकडे येतोय. तुमच्यावरून असा ओसंडून वाहतोय आणि तुमच्याकडं तुम्हाला तो हात द्यायला आतुर झालेला आहे. असा प्रवाह आहे तो, तो पॉझिटिव्हनेसचा आहे, सकारात्मकतेचा आहे आणि समृद्धीचा प्रवाह आहे. आणि तोच आश्चर्यकारक असे बदल घेऊन तुमच्या आयुष्यात येणाऱ्या 15 दिवसात येतोय आणि त्याचा स्वीकार तुम्ही करताय, स्वीकृती आहे, एक्सेप्ट तुम्ही करताय, स्वीकारताय तुम्ही आणि म्हणूनच ही एवढी पॉवरफुल एनर्जी आलेली आहे. आणि thank you, thank you so much, thank you so much Krishna. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe. Personal reading हवी असेल तर तुम्ही मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता, कॉल करायचा नाही आहे. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा जेणेकरून सर्वांपर्यंतच हे मेसेजेस पोहोचवले जातील. आणि ठीक, thank you so much. Okay, bye. Ganpati Bappa Morya.